नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो AK Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण अशा एक विषयावरती आपण चर्चा करणार आहोत की आपली जी कोकणची लोककला आहे, नमन असेल, शक्तितुरा असेल, कलगीतुरा असेल, भजन वगैरे सर्वच, याबद्दल थोडीशी आपण बोलणारच आहोत. आणि या संदर्भातूनच आपण आपली ओळख कशी निर्माण झाली आणि कोणकोणते शाहीर आपल्यासोबत आतापर्यंत टचमध्ये आहेत आणि कशा पद्धतीने आपण या यूट्यूबच्या माध्यमातून आपण सर्वांसमोर आलो आहोत, तर या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करणार आहोत आणि काही शाहिरांसोबतचे आपले किस्से आणि थोड्याशा आठवणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक लहानसा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आवडल्यास आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा, संपूर्ण पहा, अशी एक सुरुवातीला तुम्ही सर्वांना सांगतो. आणि जर कोणी चॅनल नवीन आला असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि शक्तितुरा कलगीतुरा संदर्भातले व्हिडिओज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक लहानसा प्रयत्न मी करणार आहे. तर आज हा पहिलाच व्हिडिओ असेल, ज्यात आपण जाणून घेणार आहोत आपल्या सर्वांचेच लाडके तुरेवाले लोकप्रिय शाहीर देवेंद्रदादा झिमन बुवा यांच्या संदर्भात आपण आज थोडीशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या संदर्भात माझी ओळख कशी झाली, मला त्यांच्या संदर्भातली गाणी वगैरे किंवा नमन असेल, शक्तितुरा असेल, या संदर्भामध्ये मी कसा तिकडे त्या कलेमध्ये जास्त रमत गेलो आणि त्यांच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर खूप सुमधुर आवाज आणि सर्वांनाच आवडणारे आणि सर्वांच्याच मनात घर करून सुमधुर आवाज आणि खूप सुंदर असा एक आवाज आहे त्यांचा. तर त्यांच्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करीत आहे. तर मंडळी, कोरोनाचा काल वगैरे होता आणि एक 2019-20च्या संदर्भात आपण म्हणजे सर्वांकडेच काही माध्यम नव्हतं यूट्यूबशिवाय, घरी सर्व बसून असायचो आणि तो थोडीफार कलेची आवड होती, पण भजन वगैरे, कारण गणपतीला गावी आपण जात असतो, तर त्या संदर्भात भजन असेल, गावी नमन कलगीतुरे वगैरे असायचे, म्हणजे नमन कलगीतुरा सर्व असायचे मे महिन्यामध्ये किंवा गणपतीच्या सीझनला वगैरे. थोडीफार आवड अशी होतीच आणि तर त्या संदर्भातच आणि व्हिडिओ यूट्यूबला काय आपण तेच बघत असतो, कारण आपण कोकणी माणूस आहेत, तर ते आपण स्क्रोल करता करता व्हिडिओ येत राहत होते. तर कोकण संदर्भात व्हिडिओ होते, नमन असतील, शक्तितुरा असेल, पण तेवढी थोडीफार माहिती नव्हती तेव्हा आणि तेव्हा जास्त सोशल मीडिया आपला नव्हताच. पण त्या संदर्भात आपण बघता बघता बघितलं की व्हिडिओ खूप छान छान आहेत. असं माझं एक लक्ष गेलं, एक क्लिक केला एक व्हिडिओ, तो होता नमन, एक नमन होता आपलं, सर्वांच्याच परिचयाचं आहे. आणि तेव्हाचं आणि आत्ताचंसुद्धा एक लोकप्रिय असं नमन, रासाई उत्कर्ष नमन मंडळ, कुर्वे मावलतवाडी लांजा, शाहीर देवेंद्रदादा झिमण आणि
चंद्रकांत पालकर सर.
सर्वांनाच माहिती आहे. तर हे नमनचा एक व्हिडिओ होता यूट्यूबला, त्यावर क्लिक केलं आणि त्यातील एक गाणी वगैरे खूप सुंदर अशी, म्हणजे आपला सर्व अभंग वगैरे, लागलीचा आस मजला, गोडी अभंगाची आणि अशी सर्वच गाणी मला आवडू लागली. हे आपण अभंगात ऐकलं आहे, पण शाहिरांच्या आवाजात, गायकांच्या आवाजामध्ये तो ऐकण्यात एक जो वेगळा आनंद होता, कारण ते ऐकलं तर तोंडात, ओठावरती आपल्या ते सहज ते शब्द रमत होते आणि त्यातच आनंद भेटत होता आपल्याला. आणि नाईट ड्युटी असायची, त्यामुळे रात्रीचे आपण व्हिडिओ पाहत असायचो. तर अशा संदर्भात आपण एक छान असे व्हिडिओ त्यांचे पाहत गेलो. खूप सुंदर असे आवाज आणि सुंदर गीतरचना, त्यातून सर्वांचं आणि नमनसुद्धा खूप भारी. प्रत्येक पात्रामध्ये एक वेगळा असा एक अनुभव आहे ऐकण्याचा. आणि अजूनही तुम्ही आपण सर्च केला असेल यूट्यूबला तर सर्वच त्याचे व्हिडिओ पाहू शकता नमन मंडळाचे. तर खूप सुंदर छान असे व्हिडिओ आहेत. ते पाहता पाहता मी त्याच्यात प्रेमातच पडत गेलो आणि कलेबद्दल, लोककलेबद्दल आवड अजून निर्माण झाली. तर त्याबद्दल सर्वांचेच मनपूर्वक आभार. आणि असेच पाहता पाहता आपण एक चॅनलसुद्धा ओपन केला आहे, आपल्या सर्वांना परिचयाचा असेल, कोकणी स्वर हे यूट्यूब चॅनल असंच कल्पनेतून एक निर्माण झालं, कारण गाणी तर पाहतच होतो बुवांची, शक्तितुऱ्यामधली पण गाणीसुद्धा पाहिली आहेत. स्वरमुरलीचा कळा कुणा तेव्हाच एक गवळण होती, खूप सुंदर अशी दादानी गायली होती आणि कुठे ओपन शो होता आणि आपले मोजकेच यूट्यूबर्स होते तेव्हा, 7-8 असतील, त्यातील आपले किरण दादा गवली दादा यांच्या यूट्यूब चॅनलला गाणी होती झिमन बुवा दादांची. तर ती गाणी मी ऐकत असायचो आणि खूप छान वाटतं. आणि आता किरण दादा गवली हे सुद्धा आपले एक खास भाऊ आहेत आणि एक जवळीक आहे, कारण हे सर्व आपण व्हिडिओ त्यांचे पाहत आलो आणि त्यांच्याशी भेटणं हे आणि भेट होणं हेच खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण आपल्याला याच्याबद्दल काहीच कल्पना नव्हती. आपण गावी जायचो, नमन शक्तितुरा पाहायचो, गावात गावची सण रूढी परंपरा जपत आलेलो आहोत. आणि मुंबईला कामानिमित्त, म्हणजे मुंबईलाच असतो, कामधंदा सांभाळा आपण करायचो, कॉलेज वगैरे लाईफ असायचं. पण त्यातून एक निर्माण झालं एक कोकणी स्वर यूट्यूब चॅनल. त्या संदर्भात पण थोडंसं आपल्याला सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून. असंच एक रात्री काम सुरू होतं तेव्हाच असे एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघितले गेलो, तर यूट्यूब चॅनल असेल तर काय होईल, म्हणजे कसं काय आपण ग्रो करू शकतो याच्यामध्ये. कारण ही गाणी सुद्धा मी ऐकायचो यूट्यूबला. तर किरणदाचं एक चॅनल होतं, अवी पालवकर यांचं एक चॅनल होतं, दीपक चौगुले त्या दादांचंसुद्धा जुनं चॅनल आहे, अजिंक्य आमटे आमचं कोकण यांचंसुद्धा दादांचं चॅनल आहे, ते सुद्धा आपले सर्व सर्व भाऊ आहेत, आता सर्व ओळखीचे झालेले आहेत. तर ते प्रत्येक गाव व्यक्ती हे कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या गावातले आहेत, थोडं दूरदूरच्या गावचे आहेत, तरीसुद्धा आपण एक यूट्यूबर्स म्हणून आणि एक कला जपण्याचा एक प्रयत्न करत आहोत. तर अशी एक ओळख आपली निर्माण झाली आणि खूप छान वाटतं आहे. तर हे सर्वांचे वेगवेगळे व्हिडिओज होते, प्रत्येकाचे वेगळे गाणी होते त्याच्यामध्ये, तर हे सर्व मला सर्च करायला लागायची. तर मी एक प्लेलिस्ट बनवली, पण त्यानुसार पण एक मजा येत नव्हती बघण्यासाठी, ऐकण्यासाठी. तर असा एक विचार आला की हीच गाणी आपण जर एक असं एक थंबनेल बनवलं, एक फोटो बनवला आणि जर आपण त्याला जर आपण टाकलं तर ते कसं वाटेल, म्हणजे ऐकू शकतो एक, म्हणजे एक काय म्हणतात त्याला, नॉनस्टॉप गाणीच वगैरे असं एक करण्याचा विचार होता माझा. नंतर संदीप बुवांचे गाणं होतं गणपतीचं, ते सुद्धा आपण एक ट्राय केलं, पण ते स्ट्राईक वगैरे बसण्याची संभावना होती, त्यामुळे सर्व अभ्यास करून आपण तो व्हिडिओ बघत होतो, बनवत होतो. विचार केला नको आपण ते नको करायला, आपण एक वेगळंच करूया काहीतरी. तर तेव्हा गवळण होती देवेंद्र झिमन बुवांची की स्वरमुरलीचा कळला गुणा, आणि त्याच माध्यमातून आपण एक चॅनलची निर्मिती केली स्वरमुरलीचा. आणि त्याच्या एक टायटल सॉन्ग होतं, म्हणजे ती म्युझिक होती एका कुठल्या चॅनलला होती, तिथूनच मी ती उचलली, म्युझिक उचलली फक्त, टाटा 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 ते समथिंग आपल्याला तुम्हाला माहिती सुरुवातीच्या व्हिडिओला लावले मी. तर त्या संदर्भात आपण ते स्टार्ट केलं आणि तो एक व्हिडिओ दोन अजून अशी एक कल्पना होती, एक महिन्याभराचे एक डेली एक एक व्हिडिओ अपलोड करायचा आणि ते आपण अपलोड करून यूट्यूबला टाकायचे. तर या संदर्भात सांगायचं म्हटलं म्हणजे चॅनलची पण निर्मिती केली आणि अजूनही ते खूप सुंदरपणे चालू आहे. आपण आपले एक 20,000 सबस्क्रायबर फॅमिली कुटुंब आपलं एक झालेलं आहे आणि खूप छान वाटतात. व्हिडिओला व्ह्यूज कमी जास्त होत असतात, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे 20,000 सबस्क्राईब असतील तर तुमचे व्ह्यूज जास्त असायला हवेत असं नाही, काही बघतात काही नाही बघत व्हिडिओज, तर अशा माध्यमातून एक चालू आहे ते सुद्धा. आणि हे एक चॅनल अशा संदर्भात आहे की कोकणची जी लोककला आहे, नमन, कलगीतुरा सर्वच त्या संदर्भात ह्यातून जो काही इन्कम येईल तो आपण नंतर आपण डिस्ट्रीब्यूट करू, त्याच्यात पण संदर्भात बोलणार आहोत. पण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक आवडल्यास नक्की लाईक करा. आत्ता आपण बोलतच आहोत, ती गाणीसुद्धा आवडायची आणि असं वाटायचं की बुवांशी कधी आपण भेटतोय, कधीतरी गावी जाऊ आपण, कुठेतरी आजूबाजूच्या गावाला आपला शो असेल, असा एक संदर्भ होता तेव्हा एक वाटायचं आणि तो काय योग नव्हताच. मग एक कोरोना स्टेज आपला संपला, त्यानंतर आपले आमच्याच गावचे दिलीप दादा नामे काका आहेत आमचे, त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता बोरिवली या ठिकाणी, प्रबोधनकार ठाकरे हॉल नाट्यगृह या ठिकाणी. तर मी गेलो होतो पाहायला, तिकडे पाहायला गेलो आणि तेव्हाची फेमस जोडी संदीपदादा मोरे आणि देवेंद्रदादा झिमण या दोघांची जोडी होती आणि कार्यक्रम उत्तम झाला. आणि पहिल्यांदाच तिकडे गेलो आणि पाहिलं की खूप छान असा कार्यक्रम आणि भेटण्याची इच्छा झालीच होती, कारण आपण यूट्यूबच्या माध्यमातून त्यांना पाहत आलो होतो. जसं एक सेलिब्रिटी वगैरे ते तसा एक वेगळा फिलिंग होता. काकांना बोललो की आपण भेटू शकतो का शाहिरांना वगैरे, तर ते मग हां ऑफकोर्स चला या आपण भेटूया. जस्ट आपण गेलो मेकअप रूममध्ये तिकडे आणि दादांशी भेटलो आणि एक असा एक वेगळा फिलिंग्स आला की म्हणजे मी त्यांना नेहमीप्रमाणे असं म्हणजे ओळखीचंच आहे आपल्या, असं नाही की तू पहिल्यांदाच भेटलास वगैरे किंवा काय असं, एकदम जवळ बिवळ घेतले आणि फोटो बिटो खांद्यावर हात ठेवून फोटो वगैरे काढले आणि तो एक वेगळा मुमेंट होता आणि तो खूप छान वाटला. आणि असे शाहीर खूप कमी प्रमाणात असतात, आहेत आणि खूप असे कोकणातले शाहीर जी आपल्या रसिक प्रेक्षकांना खूप छान पद्धतीने प्रेम देत आहेत आणि प्रेम रसिक प्रेक्षकसुद्धा त्यांना देत आहेत. तर हीच आहे आपल्या कोकणची लोककला आणि असे शाहिरांना भेटणं एक खूप छान वाटलं मला त्या दिवशीसुद्धा. मग मी पुढे पुढे असे बाऱ्यांना जात आलो, बघत आलो. नंतर विचार केला ह्याच बाऱ्या आपण शूट केला तर मुंबईच्या ठिकाणी, कारण गावावरून आपण गावाला जायला पॉसिबल नव्हतं आणि आपल्या गावाला व्हिडिओ तर आपले मित्रमंडळी भाऊबंधू पाठवत असायचे. तर त्या संदर्भात आपण होतोच, बुवांशी भेटलो, एक दोनदा भेटलो, फोटो काढले. ते वर्ष असेल 2020 21-22च्या संदर्भात असेल, डिसेंबर नोव्हेंबरच्या टायमाला होता तो कार्यक्रम. आणि तेव्हा भेटलो आणि मस्त असं वाटलं, फिलिंग आला. तर म्हटलं एक चॅनल आपण ओपन करूया, बघूया काय होतं. असंच एक व्हिडिओ टाकला आणि बुवांचंच पहिलं गाणं होतं स्वर मुरलीचा कळला गुन्हा, त्याची म्युझिक थ्रू टाकलं आणि आपण ते अपलोड केलं. सुरुवातीला खूप छान रिस्पॉन्स आला आणि खूप छान असं ऑडियन्स आपल्याला भेटलं आणि लगेचच 1000 सबस्क्राईब 2-3 दिवसातच झाले, 4-5 दिवस 5 दिवसात झाले असतील समथिंग. आणि खूप छान असं वाटलं. आणि तेव्हा अनेक असे नमन मंडळ पण होते, त्यांचेसुद्धा आपण व्हिडिओ टाकत गेलो. त्या संदर्भात एक व्हिडिओ आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे, त्या जाऊन नक्की पहा. पण अशा तऱ्हेने आपण कलगीतुरा, शक्तितुरा आणि नमन हे आपण पाहायला आलो आणि या क्षेत्रामध्ये आपण थोडंफार आपण आता आहोत आणि खूप छान वाटतंय. एकच फॅन हा एक आपला एक ग्रुप होता, म्हणजे झिमन बुवांचा आहे, एकच ध्यान झिमन फॅन असं काहीतरी आहे आणि असं काहीतरी म्हणजे असाच आहे, म्हणजे आठवत नव्हतं, पण ते खूप छान असं एक त्याने एक ग्रुप क्रिएट केला आहे. म्हणजे एक टायटल सॉन्ग, टायटल एक असतं असं त्या पद्धतीने खूप एकच ध्यान झिमन फॅन असं एक आहे टायटल ते. आणि ते खूप छान वाटलं मला सुद्धा आणि त्यांच्या टचमध्ये राहत गेलो. त्या संदर्भातच आपले झिमन दादा बुवांचे भाऊ जितू दादा आहेत, त्यांच्याशीसुद्धा भेटण्याचा संधी मिळाली आपल्याला. तिसरा चौथा शो असेल, त्या संदर्भात त्यांच्या दादांशीसुद्धा भेट झाली आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून, कारण आपण कधी कोणाशी जास्त काय बोलणं वगैरे नसतं, पण त्यांच्या संदर्भात खूप छान असं वाटत गेलं. आणि मी सुद्धा स्वतः तुरेवाला आहे आणि तुरेवाले भेटले आणि खूप छान असं वाटलं. अजून कोणाला माहीत नसेल, परंतु तसंच शक्तितुऱ्यामध्ये तुरेवाले शक्तीवाले असा काही भेद नाही, पण एक गाणी ऐकण्याची एक पूर्ण म्युझिक जी सिस्टम आहे त्यामध्ये आपण जे रमून जातो, मृदुंग वाजतो, ढोलकी, आता ऑक्टोपॅड वगैरे आले आणि ते सर्वच, तर त्यामध्ये एक माहोल असतो आणि त्यामध्ये रमत गेलो आणि आतापर्यंत 2-3 वर्ष झाली आहेत. खूप छान पद्धतीने कार्यक्रम चालू आहेत मुंबई रंगमंचावरसुद्धा आणि गावच्या ठिकाणी चांगले चांगले सुरू सुरू होत आहेत. तर सर्वांनाच खूप छान वाटतं आहे आणि खूप रसिक प्रेक्षक कार्यक्रम असतील मुंबई रंगमंच. याच वर्षी खूप सारे कार्यक्रम झाले आहेत आणि सर्वांनीच तुफान अशी गर्दी केलेली आहे. म्हणजेच एक 7-8 तरी कार्यक्रम असतील ते हाऊसफुल गेलेत, ओव्हर हाऊसफुल गेलेत. त्याबद्दल सर्वांचेच मनपूर्वक आभार रसिक प्रेक्षकांचे, कारण मुंबईसारख्या ठिकाणी धगधगत्या अशा जीवनामधून आपण थोडंसं मनोरंजनासाठी वेळ देतो आहे, त्यासाठी सर्वांचे आभार. आणि असेच कार्यक्रम हाऊसफुल करत राहा, आणि कारण त्यामध्ये आपल्याला आणि आयोजकांनासुद्धा खूप छान होतं आणि प्रतिसाद चांगला येतो अजून कार्यक्रम करण्यासाठी. तर असाच रिस्पॉन्स देत राहा. तर ह्याच संदर्भामध्ये आता जर आपण व्हिडिओ पुढं कंटिन्यू करत आहोतच, तर झिमनबुवांची बारी होती परेलला दामोदर या ठिकाणी, नाट्यगृह या ठिकाणी गेलो होतो मी. आणि तेव्हासुद्धा म्हणजे असं वाटलं नाही की म्हणजे किती 2-2 वर्षानंतर गेलो असेल तिकडे. मध्यंतरी कॉलेज वगैरे असायचं, त्यामुळे जॉब सुरू होतं, जॉबला होतं, तर वेळ नसा भेटायचा, तर नॉर्मली चालू चालू होतं. तेव्हासुद्धा गेलो, तेव्हासुद्धा भेटलो आणि तेव्हासुद्धा ग्रेट भेट सेम, की आपण म्हणजे जसं म्हणायचं गेलं की नवीनच नाही, म्हणजे पहिल्यांदाच भेटलो असं नाही, की खूप छान असं पद्धतीने म्हणजे मित्र भाऊ आहे त्या पद्धतीने आपण भेटलो आणि खूप छान असा व्हिडिओ झाला. व्हिडिओ बनवले आपण तिकडे पण, फोटोज वगैरे आहेत आपल्याकडे आणि एक अशा आठवणी आहेत. म्हणजे एक सांगायचं एक तात्पर्य असं की हे बुवा आहेत आपले, ते एक मनमिलावू आहेत आणि म्हणूनच अजूनही रसिकांच्या मनामनात त्यांचं एक घर निर्माण झालेलं आहे. एकच फॅन, एकच ध्यान झिमन फॅन, हे एक खूप छान असं टायटल आहे आणि त्यानुसार आपण त्यांच्या गाण्यांची, त्यांच्या आवाजाची खूप मोठे फॅन आहोत सर्वच आणि मी पण सुद्धा फॅन झालो त्यानुसार. आणि सर्वच असतात प्रत्येकाचे फॅन्स वगैरे. तर आता याच वर्षी मागच्या वर्षीपासून आपण एक कार्यक्रम वगैरे सुरुवात केली. कार्यक्रम शक्तितुराण असेल, नमन असेल, तर हे एक आयोजन आपण थोडंफार करत आहोत, यूट्यूब मंडळी मिळून करत आहोत. कारण यूट्यूब पण करतो आणि यूट्यूबला व्हिडिओ त्यांचेच टाकत असतो कार्यक्रमाचे वगैरे. आणि मुंबई ठिकाणी आयोजकांची संख्या थोडं कमीसुद्धा झालेली आहे आणि त्यात थोडंफार आम्ही 1-2 शो आयोजित करतो, सुरुवातीचे वगैरे असतील. आणि ठीक आहे, नवीन नवीन प्लॅटफॉर्म लोकांनासुद्धा भेटत आहे, त्यानुसार म्हणजे रसिकांचं मनोरंजनसुद्धा होत आहे, शाहीरांनासुद्धा एक प्लॅटफॉर्म भेटत आहे आणि आपलंही खूप छान पद्धतीने व्हिडिओसुद्धा आपल्याला भेटत आहेत, आपणच आयोजन करतो आहे.
तर मोजकेच व्हिडिओ लावतो, म्हणजे कॅमेरा वगैरे असे म्हणजे काय असतील ते, म्हणजे कारण हॉललासुद्धा परमिशन कमी प्रमाणात असतात, तर त्यासुद्धा ते सर्व आपण मॅनेज करून कार्यक्रम मस्त पद्धतीने 2 वर्ष झाली करत आहोत. तर पहिल्याच वर्षी आम्ही ठरवलं की कोणाचा कार्यक्रम लावायचा आणि त्याच वर्षी आपण ठरवलं की राजेशदादा निकम, शक्तीवाले शाहीर राजेशदादा निकम आणि तुरेवाले शाहीर देवेंद्रदादा झिमन बुवा यांचं आम्ही नाव सजेस्ट केलं आणि खूप छान आणि ओव्हर हाऊसफुल हा कार्यक्रम झाला. या वर्षीसुद्धा रसिकांच्याच आवडीनुसार ती जोडी प्रथम लावली. मागच्या वर्षी एक शो लावला होता आणि यावर्षी दोन आम्ही कार्यक्रम आयोजित केले. दुसरा शो होता सेम शाहीर कलगीवाले शाहीर राजेशदादा निकम आणि विरुद्ध आमचे तुरेवाले शाहीर विकासदादा लांबोरे बुवा यांच्यासोबत आपण हा कार्यक्रम लावला. दोन्ही शो हाऊसफुल झाले, ओव्हर हाऊसफुल झाले. त्याबद्दल खूप सर्वांचे मनपूर्वक आभार. म्हणजे एक आपले जे शाहीर आहेत त्यांची एक ओळख आहे, एक वेगळी अशी ओळख आहे. हे टायटलला आपण दिला असेल एकच ध्यान झिमन फॅन आणि आपण हा व्हिडिओ संपूर्ण एक 15 ते 20 मिनिटाचा झाला असेल तर त्याबद्दल आपण सांगितलंच आहे की म्हणजे कसं काय चाललं आहे वगैरे. आताच्या घडामोडी आहेत, म्हणजे कलगीतुरा असेल, पहिले शक्तितुरा म्हणायचे, कलगीतुरा, याबद्दलसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत की त्या संदर्भात आपण असं तर का आपण कलगीतुरा का म्हणतोय, शक्तितुरा का म्हणतोय, या संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ ह्या चॅनलला आपल्याला नवीन येणार आहे परत. तर त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ नक्की पहा तो सुद्धा, आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. आणि हा विषय होता आपला देवेंद्र झिमन बुवांचा आणि आपल्या संदर्भात की एवढ्या मोठ्या शायरांशी आपण कसं भेटतो आणि कसं बोलू, काय रिॲक्ट होऊ शकतो आपण. पण नाही, खूप छान असे मनमिलाव आपले स्वभावाचे शाहीर आहेत आणि यांना खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी. आणि यावर्षी आशा आहे की नमन आपल्याला पाहायला मिळणार आहे, असू शकतं मुंबई रंगमंचावरती. तर बघूया की आपल्या सर्वांनाच नमनाची सुद्धा आतुरतेने वाट पाहतोय, कारण खूप छान असे गाणी बुवानी दिली आहेत आणि जे अभंग गातात त्यामध्ये एक गोडवा असतो आणि खूप सुंदर असा मनमिलाव आवाज लोकांच्या मनामनात अजूनही आहे आणि असाच कायमस्वरूपी राहील. आणि बुवांनासुद्धा शुभेच्छा देतो की अशीच गाणी आपली कोकणची लोककला पुढे अविराम चालत राहू द्या आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. धन्यवाद.